कारागृहातल्या कैद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुण्यातल्या ऐतिहासिक अशा येरवडा कारागृहात एक अभिनव उपक्रम राबवला जात आहे. कैद्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी इथे विविध उपक्रम राबवले जात आहेत. या कारागृहाचं उपहारगृह बंदीवान समर्थपणे पेलत आहेत. मुख्य म्हणजे या उपहारगृहाचं वार्षिक उत्पन्न अकरा ते बारा लाख पर्यंत पोहोचलं आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
न्यायालयीन कोठडीत असलेल्या बंदिवानांच्या वर्तनात सुधारणा व्हावी आणि त्यांचं पुनर्वसन व्हावं, शिक्षा भोगत असतानाही त्यांच्यातील माणूस जिवंत राहावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी पुण्यातल्या येरवड्या खुल्या कारागृहात एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला. उपनिरीक्षक स्वाती साठे यांच्या संकल्पनेतून कारागृहानं बंदिवानांकडून संचलित शृंखला उपहारगृह सुरू करण्याची योजना मांडली आणि ती प्रत्यक्षात आणली. या उपहारगृहाला नागरिकांचा एवढा चांगला प्रतिसाद मिळाला की नुकतंच शृंखला उपहारगृह दोनचंही भूमिपूजन करण्यात आलं. पहिल्या उपहारगृहाचं दर महिन्याचं उत्पन्न दहा ते बारा लाख रुपये आहे. यातून प्रति महिना सत्तर ते ऐंशी हजार रुपये बंदिवानांना मोबदलाही दिला जातो.
ज्यावेळेस चालू करण्यात आलं होतं त्यावेळेस आमच्याकडे एक ॲक्च्युली एक पंधरा ते वीसच बंदी होते कामाला. पण जसं जसं हॉटेलला प्रतिसाद चांगला मिळत गेला तसं तसं आम्ही बंदी पण वाढत गेलो. वेगळ्या वेगळ्या खाद्यपदार्थ पण वेगळे वेगळे चालू केले. आज मी तिला नाही नाही म्हटलं ना पन्नास साठ ते सत्तर कैदी आम्ही शिकवलेले याच्यावर. काही लोक रजेवर गेले, काही लोक सुट्टीवर गे सुट्टी सुट्टीवर गेले, काही लोक आता सध्या स्थित इथं एक तेहतीस लोक कामं करतात आणि स्वखुशीने कामं करतात.
उपहारगृह सुरू केल्यानंतर नागरिकांचा त्यास चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि सदरचा प्रतिसाद मिळत असल्याकारणाने शृंखला उपहारगृह दोन चे दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी नुकतेच भूमिपूजन झालेले आहे.
या शृंखला उपहारगृहाचं वैशिष्ट्य असं की जेवण बनवण्यापासून ते ग्राहकांना देण्यापर्यंतची सर्व कामं हे बंदिवानच करतात. चहा, नाश्ता यांसारखे नानाविध चविष्ट पदार्थ उपहारगृहात ताजे करून दिले जातात. इथं पदार्थांच्या गुणवत्तेसह पदार्थांची चव, स्वच्छता तसंच ग्राहकांचा पाहुणचार यावर प्रमुख भर दिला जातो. मुख्य म्हणजे इथं काम करणारे सर्व बंदिवान स्वेच्छेने उपहारगृहाचं काम करतात.
इथे सगळे कैदी बांधव आपले अ, काम करतात. हा जो उपक्रम शासनाने केलेला चांगला उपक्रम आहे. अ, कैद्यांना एक संधी प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे आणि इथे जे जेवण बनवणारे जे सगळे बंदी बांधव आहेत ते स्वतः सगळे अ, वेगवेगळे पदार्थ स्वतःच कैदी सगळे बनवतात आणि त्याला प्रतिसाद चांगला आहे. अ, मुळात म्हणजे बंदी बांधव म्हटल्यानंतर थोडे जे आपले जे पब्लिक आहे ते आश्चर्यचकित होतं की हे बंदी बांधव म्हणजे एवढे डिसिप्लिनमध्ये आणि चांगल्या पदार्थ पद्धतीने बोलतात आणि त्यांना म्हणजे बिलीव्ह होत नाही त्यांना की हे म्हणजे अ, कैदी आहेत.
मी इथे एक दहा अकरा महिन्यापासून इथे हॉटेलमध्ये काम करतो.
आणि फार असं काही नाही, माझ्या इच्छेमधून काम करतो मी. क्वालिटी बी द्यायला बी आम्ही प्रयत्न करतो, अजून क्वालिटी द्यायला प्रयत्न करतो.
आजूबाजूला राहणारे आणि कामानिमित्त इथं येणारे लोक आवर्जून शृंखला उपहारगृहात थांबतात, चहा नाश्ता यांचा आस्वाद घेतात. अल्पावधीतच नागरिकांनी इथल्या पदार्थांना पसंती दिली आहे.
आम्ही पहिल्यांदा जेव्हा आलो होतो, so it was very different experience for us, कारण म्हणजे कैदीच्या हातातनं खाणं म्हणजे जरा भीती वाटते, पण it was a very wonderful. This people are very welcoming. ते मोस्टली वडापाव खायला येतो किंवा दाल खिचडी, so it is very good.
जो ब्रेक ब्रेक टाईम असतो, आम्ही त्या त्या टाईमला आम्ही चहा ही खूप आम्हाला आवडते इथली. चहाची जी टेस्ट आहे ती इथे तुम्हाला कुठेच भेटणार नाही याबद्दलची टेस्ट. आणि त्यासोबत गरमागरम भजी, वडापाव हे खूप चांगल्या पद्धतीने इथे सर्व केलं जातं. आणि मेन म्हणजे गोष्ट आली की हायजीन वगैरे सगळ्या गोष्टींचं इथे चांगल्याने <clears throat> बघितले जाते सगळ्या गोष्टी.
सहा सात महिने झाले रेग्युलरली मी इकडे येत असतो कॅन्टीनला. वेगवेगळे पदार्थ यांचे आहेत, जसं की डोसा आहेत, पावभाजी आहे, मग कांदा भाजी यांची खूप उत्तम असतात, जे तुम्ही संध्याकाळी स्नॅक्ससाठी ट्राय करू शकता.
नागरिकांसाठी विविध योजना सरकार राबवतच असतं, मात्र कारागृहातल्या बंदिवानांसाठी येरवडा खुला कारागृहाचा हा उपक्रम इथल्या बंदिवानांसाठी नक्कीच दिशादर्शक ठरतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शेखर गौड, पुणे.